गेली आठ ते नऊ दिवस झालं तुम्ही गाव बीड दौरा करताय सांगोला तालुक्यामध्ये म्हणजे विधानसभा निवडणूक आता समोर आलेली आहे तर त्या संदर्भात काय सांगताल काय प्रतिसाद आहे लोकांचा म्हणजे विधानसभेची तयारीच म्हणायचं का काय बघा मी गेले तीस वर्ष सातत्यानं सांगोला तालुक्याच्या आणि सांगोला विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काम करतोय मी सातत्यानं लोकात राहणारा कार्यकर्ता आहे माझी नाळ माझ्या वडिलांची कैलासवाशी काकासाहेबापासून साहेबापासून कैलासवाशी काके असतील मी असेल सर्वसामान्य माणूस हाच आमचा केंद्रबिंदू आहे आम्ही विकासाला महत्व देणार आम्ही अनेक निवडणुका आल्या अनेक निवडणुकीमध्ये मी अनेकांना मदत केली आताही येणारी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये तालुक्यातल्या जनतेनं मी उभा राहावं अशी त्यांची मनापासूनची इच्छा आहे गेल्या साडेचार वर्षापासून मी आणि या तालुक्याचे आमदार ता ता शहाजी बापू आम्ही मिळून समन्वयाचं राजकारण करतोय त्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा आमचं दोघांचं समन्वयाच राजकारण असेल आपण बापूला संधी दिलेली आहे आता यावेळेला तालुक्यातल्या जनतेची इच्छा आणि ज्येष्ठ बापू आहेत आमच्या कुटुंबातले ते योग्य ते निर्णय घेतील आणि त्यामध्ये मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे पण आज सांगोल्यामध्ये निवडणूक प्रभारी आज शिवसेना शिंदे गटाची येऊन गेले त्यांनी बैठक घेतलेली आहे प्रमुख पदाधिकाऱ्यांशी मग त्यांनी ठरवलेलं आहे आता विधानसभा निवडणूक शाजी बापू लढवणारच आहेत म्हणजे असं कोणी सांगितलं निरीक्षक आले होते निरीक्षकांचा मला फोन आला होता की तुम्ही कुठं आहे आम्हाला भेटायचंय त्यांनी आम्हाला दोघाला भेटण्यासाठी वेळ दिलेला आहे त्यांच्याकडून आले ना तसं पाटील माहित नाही मी आता सांगले आता हा जस्ट त्यांचा मेळावा झालेला आहे आणि त्यांनी काय भूमिका घेतली आहे त्यांनी काय त्यांचं मत काय आहे मी सविस्तर त्या ठिकाणी जाऊन बघेन आणि त्याच्यानंतर होईल पण यावेळेला सांगोला तालुक्यातल्या जनतेच्या मनामध्ये जो काय विषय आहे तो निश्चितपणानं होईल आणि ते आमच्या लोकांच्या संमतीनं होईल एवढं तुम्हाला सांगतो